तयार झालेत आपले चवदार मका आणि मूगडाळीची भजी. करून बघा, आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका फ्रेंड्स. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? आज मी साधा आणि सोपा मेनू बनवणार आहे रात्रीसाठी, वरण भात आणि मूगडाळीची भजी. तर मूगडाळीची भजी बनवण्यासाठी इकडे मी 2 वाटी मूगडाळ भिजवून घेतलेली आहे. नंतर मी मिक्सरवरती बारीक करून घेणार. इकडे आहे मक्याचं पीठ, लाल मका असते ना अख्खी, त्याचं पीठ मी दळून आणलेलं आहे. हे आहे मक्याचं पीठ, मिरचीचा ठेचा, मिरची, लसूण, जिराचा ठेचा, कोथिंबीर, हळद, हिंग. इकडे मी उभा कांदा कापून घेतलेला आहे, त्याच्यावरती मीठ आणि ओवा टाकलेला आहे. तर आता आपण हे कांद्याला सगळं चोळून घेऊया, म्हणजे कांद्याला जे पाणी सुटेल ना त्याच्यामध्येच आपण भजी बनवणार आहोत. हे पहा, कांद्याला या पद्धतीनं चोळून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले कांद्याला लागून ना कांद्यातून पाणी सुटतं आणि कांदा चवीला छान लागतो भजीमध्ये. तर आता मी मिक्सरला डाळ वाटून घेणार आहे, मूग डाळ. इकडे मी बघा मुगाची डाळ बारीक करून घेतलेली आहे. आता आपण कांद्यामध्ये घालूया. आता मी मक्याचं पीठ घालते आणि चांगलं मिक्स करून घेणार. हाताने करून घ्या, चमचाने करून घ्या, छान मिक्स करून घ्या. ही भजी ना चवीला खूप छान लागतात आणि पौष्टिक होतात. लहान मुलं आवडीने खातात. कढीसोबत खाऊ शकता किंवा असंही सकाळचा नाश्ता म्हणून तुम्ही खाऊ शकता. आत्ता मी हे रात्रीसाठी बनवलेले आहेत, कारण माझं रात्रीचं जेवण फक्त वरण भात आहे आणि मी हे वरण भातासोबत तोंडी लावून करणार आहे भजी. मीठ चाखून बघा आणि आणखीन जास्त लागत असेल तर ते पण घालून घ्या. बेसन पिठाची भजी बनवतो ना, सेम त्याच पद्धतीनं पीठ भिजवून घ्यायचं. हे बघा, आता मी हे पीठ भिजवून झालेलं आहे. आता भजी तळायला घेऊया. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. बऱ्यापैकी तेल लागतं, कारण मकाचं पीठ आहे ना, त्यामुळे तेल जास्त लागतं. तेल गरम झालेलं आहे आणि बघा इकडे मी पिठामध्ये थोडासा खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि आपण आता त्याचे असे भजी सोडून घेणार आहोत. चवीला खूप छान लागतात आणि पौष्टिकही आहेत. मका आणि मूगडाळ आणि वरण भातासोबत तर अप्रतिम लागतात. आज रात्रीचा माझा मेनू वरण भात आहे आणि मूगडाळीची भजी. साधा, सोपा आणि चविष्ट मेनू आहे. इकडे मी सगळी भजी सोडून घेतलेली आहेत आणि खालच्या बाजूने लाल झाली ना की आपण परतून घेऊया. आता खालच्या बाजूने भजी शेकून झालेली आहेत, मी उलटून घेते. छान सोनेरी कलरवरती शेकून घ्यायचे, करपवू द्यायचे नाहीत. कुरकुरीत आणि चवीला छान होतात. असे मस्तपैकी हलवून घ्यायचे, सुट्टे पण करायचे. हे बघा, चिटकलेले असतात ना, तर ते असे सुट्टे करून घ्यायचे. भजी बघा दोन्ही बाजूनी छान शेकून झालेले आहेत आणि आता मी काढून घेते. हे बघा.